प्रभाग क्रमांक दोन, संत गाडगेबाबा अमरावती, शिवसेनेचे अधिकृत उमेदवार प्राचार्य अढाउ साहेब आपल्यासोबत आहेत. भागामध्ये त्यांना अत्यंत प्रति प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. अं, सर, एका दोन मिनिटात मुद्दे असे आहेत की महानगरपालिकेमध्ये आपलं जे विजन आहे.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब अढाउ आणि माझ्यासोबत दुसऱ्या उमेदवार संगीता विजय देशमुख. आम्ही प्रभाग क्रमांक दोन मधून अमरावती महानगरपालिकेची निवडणूक दोन हजार सव्वीस अत्यंत सावधानतेने आणि विचारपूर्वक लढवत आहे. निवडणूक लढवत असताना अमरावती महानगरपालिकेला स्थापन होऊन पंचेचाळीस वर्ष झाले आणि पंचेचाळीस वर्षामध्ये अनेक नगरसेवक निवडून आलेत. अनेक नगरसेवकांनी या परिसरातील विभिन्न व्यक्तींना स्वतःचे विभिन्न व्यक्तींना आश्वासने दिले, मात्र निवडणूक झाल्यानंतर, निवडणूक संपल्यानंतर, निवडून आल्यानंतर ते त्याला विसरले पूर्ण. मी अत्यंत विचारपूर्वक बोलतो आहे. जेव्हा या संपूर्ण प्रभागात प्रचारानिमित्त फिरण्याचा मला योग आला तेव्हा मी काही मुद्दे नोट डाऊन केले. जसं समर्थ रामदास स्वामी मंदिराच्या पलीकडला परिसर आहे, त्याची एवढी दयनीय अवस्था आहे, मेळघाट सारख्या एरियातली सुद्धा चांगली अवस्था आहे. दोन, तुम्ही आज तपोवनमध्ये गेले तर हे लक्षात येईल, तपोवनमधल्या परिसरातील जी व्यवस्था आहे ती सुद्धा अत्यंत घाणेरडी आहे. त्यानंतर विभिन्न समाजातील वेगवेगळ्या ज्येष्ठ मंडळीसोबत आणि गृहिणींसोबत आणि बुद्धिजीवी वर्गासोबत चर्चा केली असता असं लक्षात आलं आहे की जे सा साधी समस्या आहे, कचऱ्याची समस्या, कचऱ्याच्या गाड्या येत नाही, तो कचरा उचलला जात नाही, त्याच्यामुळे रोगराई फैलते. त्यानंतरचा मुद्दा आहे तो सांडपाणी वाहून जाण्याची व्यवस्था. अनेक ठिकाणी नाल्या आणि ह्या गोष्टी उपलब्ध नाहीत. त्यानंतरचा मुद्दा आहे तो प्रभागात वृद्ध व्यक्ती, प्रत्येक प्रभागात वृद्ध व्यक्ती असतील. या प्रभागाचं जर वैशिष्ट्य विचारात घेतलं, कुठेही वृद्ध व्यक्तींना वाचनालय नाही, वृद्ध व्यक्तीकरता वृद्ध व्यक्तीकरता बसण्याची सुविधा नाही, स्वच्छ वातावरण निर्मिती होईल म्हणून वृक्षारोपण झालं असं दाखवलं जातं रेकॉर्डला, पण वृक्ष संवर्धन करण्याची कुठलीही योजना महानगरपालिकेअंतर्गत ज्या योजना आहेत त्या राबवण्यात आलेल्या नाही. त्याच्यानंतर अतिक्रमण निर्मूलनचा विषय जर झाला तर रस्त्यावरून सर्वसामान्य जनांना रस्त्यावरून चालता येत नाही. या परिसरामध्ये मॅक्झिमम हे विद्यार्थी राहतात आणि तुम्ही फलास लाईन, खोडके साहेबांची गल्ली या लाईनमध्ये जर गेले तर स्त्रियांना चालण्याची भीती वाटते की बाबा आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो की नाही पोहोचू शकत. हे फक्त अतिक्रमणामुळं, आणि हे अतिक्रमण जे अयोग्य आहे त्या हटवण्याचा प्रयत्न आम्ही दोन्ही उमेदवार करू. त्यानंतरचा येतो मुद्दा पाणी अळवा आणि पाणी जिरवा. रोज आपण पाणी वापरतो आणि आपल्या वापराचं साधारणपणे एका व्यक्तीला वी वीस लिटर पाण्याचा वापर लागतो दर दर दिवशी सायंटिफिकली. आणि जेवढे साधारणपणे सव्वीस हजार मतदार आहे, सव्वीस हजार मतदार म्हटलं की बावन्न हजार लिटर पाणी लागतं. बावन्न हजार लिटरचं पाणी साधारणपणे ते जर पाणी अळवा पाणी जिरवा ही मोहीम राबवली तर या एरियातला भविष्यातील पंचवीस वर्षामध्ये पन्नास वर्षामध्ये सुद्धा पाण्याचा साठा कमी होणार नाही आणि लोकांना भविष्याचा विचार करून पाणी उपलब्ध होईल असं माझं स्वतःचं मत आहे. त्याकरता मी स्वतः प्रयत्न करेल आणि माझ्या सहकारी संकेता देशमुख सुद्धा त्यात सहभागी असेल. मुद्दा आहे तो सुशिक्षित बेकार. महाराष्ट्र शासन देश पातळीवर सुद्धा तरुणांचा प्रश्न उचलला जातो राजकारण आलं की, आणि राजकारण संपलं की तरुणांचा प्रश्न सुटत नाही. माननीय आदरणीय गुरुवर्य श्रीकांतजी जिचकार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण हे नोकरीसाठी नसते, तर शिक्षण हे माणसाची decision capacity, self thinking upgrade करण्यासाठी असतो. आणि या दृष्टीने जर विचार केला तर सुशिक्षित बेकारासाठी एक निश्चित अशी योजना माझ्या मनामध्ये आहे. त्या दृष्टीनं मी स्वतः सुशिक्षित तरुणांना एकत्रित करून त्यांच्या वेगवेगळ्या संस्था स्थापन करून त्या संस्था स्तरावर ज्या शासनाच्या विभिन्न कार्यालय आहेत त्या, त्या कार्यालयाच्या मार्फत त्यांना अनुदान मिळवून देईल आणि उद्योग निर्माण करून कमीत कमी पाच हजार उद्योगाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्याचं अत्यंत विचारपूर्वक आश्वासन देतो आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे तो भाजी मार्केट आणि ज्या इतर मार्केट असतात, कुठेही आले की गाडी उभी करून दिली, भाजी विकली, त्या भाजीवर कचरा पडतो, कोणी कचोरी विकते, खाण्याचे पदार्थ विकतात. आपण जर रस्त्याला गेलो अत्यंत दयनीय चित्र दिसते. मी गाडगेबाबाच्या मंदिरासमोर माझं ते मी त्या एरियात रोज जातो, तर तिथे एका पानटपरीवर खूप सारी गर्दी असते, जेणेकरून जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांना त्याची अडचण होते आणि डस्ट त्याच्यावर पडते. आणि हे तरुणांना अशा पद्धतीचा म्हणून जे काय व्यवस्था असेल त्या व्यवस्थेमध्ये सुधारणा करणे हे माझं स्वतःचं उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर येतो सिटी बसेसची संख्या. मी जेव्हा माहिती काढली तेव्हा सकाळी साडेसात वाजतापासून सायंकाळी साडेनऊ वाजेपर्यंत सामान्यपणे बारा सिटी बसेसच्या फेऱ्या आहेत.
आणि मला सांगा, या महा या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक दोनच्या परिसरामध्ये एकूण विद्यार्थ्यांची संख्या इथल्या सव्वीस हजार जे म- ना- मतदार आहेत त्याच्यापेक्षा विद्यार्थी संख्या ही तेहतीस हजार आहे. आणि तेहतीस हजार विद्यार्थी संख्यांना जेव्हा कॉलेजमध्ये जायचं असेल, मार्केटमध्ये जायचं असेल, लेडीजला जायचं असेल, बसेसची संख्या ही अत्यंत अपुरी आहे. आणि ही बसेसची संख्या कशी वाढेल या दृष्टीने सुद्धा मी प्रयत्न करेल. धन्यवाद. आणि या दृष्टीनं मी निवडणूक लढण्याच्या पूर्वी या सर्व बाबीचा विचार केला होता की आपण निवडणूक कोणासोबत लढत आहे, माझे फायटर कोण आहे, आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून माझे जे सहकारी आहेत त्यांच्यासोबत विचार विनिमय करून निवडणुकीच्या मैदानात उतरलेलो आहे. निवडणुकी हरण्यासाठी लढ लढत नाही आहे, निवडणुकी जिंकण्यासाठी लढतो आहे. आणि मला निश्चितच अ, हमी आहे की मी स्वतः माझ्या मतदारसंघातील प्रभाग क्रमांक दोन मधील ज्येष्ठ मंडळी, विद्यार्थी, माझ्या आई बहिणी ह्या मला माझ्या कौशल्यानुसार, माझे जे समाजात अ, कामाची पद्धत आहे त्यानुसार निवडून देतील असा मला स्वतःला आत्मविश्वास आहे. आणि माझ्या सहकार्या सहकारी जी आहे संगीता देशमुख, हिला सुद्धा भरभरून मताने निवडून देतील अशी अ, हमी आहे. आणि त्या दृष्टीने माझी प्रचार यंत्रणा मी राबवित आहे. धन्यवाद.